नर्मदे हर, नर्मदे हर. आज 27/11/2025 आपण प्रस्थान केलेलं आहे. रात्री आपण राम मंदिरात थांबलो होतो. बारीक मंदिर होतं, पण बाबाजींची सेवा फार चांगली होती. घरनं बाजरीची भाकरी, भात, बाजरीची भाकरी, भात आणि आमटी बनवून आणली होती. नर्मदे हर. आता आपण निघालेलो आहे. वडफळ आश्रम लागला आपल्याला 4 किलोमीटरवर. बालभोग घेऊन पुढं निघणार आहोत आपण. नर्मदे हर, नर्मदे हर. कशी चढाने. महाराष्ट्र संपले, गुजरात लागायला लागले. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आता आपण गुजरात जवळ आलोय. महाराष्ट्र नंदुरबार शूलपाणी झाडी वर. तर गुजरात आपल्याला थोडं राहिलं आहे. नंदुरबार जिल्हा संपणार आहे. मग आपण गुजरात गोरा कॉलनीकडे जाणार आहे. ही शूलपाणीची झाडी. आता रस्ता झाला, पहिले रस्ते नव्हते इथे, पाऊल वाटा होत्या. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. कशी आहे झाडी आपल्या मागं. नर्मदे हा रस्ता, चौकडं झाडी. नर्मदे हर, नर्मदे हर. ह्या पुलाच्या अलीकडे महाराष्ट्र, पुलाच्या पलीकडे गुजरात. आता आपण गुजरातमध्ये प्रवेश करणार आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, हर, हर. आपण महाराष्ट्रामधनं, दिगंबर भाऊ, महाराष्ट्रामधनं आपण कुठं चाललोय आता? गुजरात.
गुजरातमध्ये प्रवेश करतो.
प्रवेश करतोय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आता आपण गुजरातचं पहिलं गाव कांजी, कांजीमध्ये आलो. इथे आश्रम आहे पुढे कुठेतरी हनुमान मंदिरापाशी, शोधायचे आता ते. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
गुजरातमधलं पहिलं आश्रम इकडे आहे. नर्मदे हर. श्रीरंग आश्रम कांजी. नर्मदे हर. नर्मदे डेडियापाडा, कांजी तालुका डेडियापाडा, जिल्हा नर्मदा. नर्मदा जिल्हा लागलाय. नर्मदे हर. नर्मदे हर. पहिला जिल्हा नंदुरबार, नंतर नर्मदा जिल्हा. हे आश्रम आहे इकडं. नर्मदे हर, नर्मदे हर.